बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
घरफोडी करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाकडून पंधरा लाख एकोणतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जिल्ह्यात घडत असलेले घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला दिल्या. पथकाचा तपास सुरू असतानाच लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यातील पथकाला माहिती मिळाली की एका अल्पवयीन मुलाने अठरा तोळे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम एकोणतीस हजार पाचशे रुपये चोरले आहेत. पथकाने त्या अल्पवयीन मुलाचा शोध घेतला आणि त्या अल्पवयीन मुलाने चोरी केली असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकूण अठरा तोळे पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम एकोणतीस हजार पाचशे रुपये असा एकूण पंधरा लाख एकोणतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक पी धीरज कुमार, उपविभागीय अधिकारी शहर विभाग अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक लक्ष्मीपुरी श्रीराम कन्हेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर गायकवाड, प्रीतम मिठारी, गजानन परीट, किशोर पवार यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.